नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. पंजाबरावांचा शेतकऱ्यांसाठी तातडीचा हवामान अंदाज. 27, 28 आणि 29 जुलैला कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार दमदार पाऊस, पाहूया सविस्तर. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या 4 दिवसापासून जर आपण राज्यातील पावसाची परिस्थिती बघितली तर राज्याच्या अनेक भागांमध्ये खूप जोरदार स्वरूपाचा पाऊस पडत असल्याने बऱ्याच धरणांचा पाणीसाठा वाढताना दिसून येत आहे. राज्यातील ज्या भागांमध्ये कमी पाऊस होता त्या ठिकाणच्या खरीप पिकांना यामुळे जीवदान मिळण्यास मदत झाली आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी जास्त पाऊस झाल्यामुळे पिकांचे नुकसान होण्याची भीती देखील व्यक्त केली जात आहे. हवामान विभागाच्या माध्यमातून उद्या राज्याच्या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून विदर्भातील बुलढाणा, अकोला तसेच अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला असून कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. इतकेच नाही तर मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर देखील जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या सगळ्या पावसाच्या अंदाजाच्या पार्श्वभूमीवर जर आपण प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज बघितला तर तो देखील हवामान विभागाच्या अंदाजाशी बराचसा मिळता जुळता आहे. चला तर मग शेतकरी बंधूंनो, आपण बघूयात की पंजाबराव डख यांनी नेमका कशा पद्धतीचा हवामान अंदाज वर्तवला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आज हवामान अंदाज वर्तवताना म्हटले की उत्तर महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांमध्ये खूप कमी प्रमाणात पाऊस झालेला आहे, परंतु 27 ते 29 जुलै या कालावधी दरम्यान उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, चाळीसगाव तालुका, रावेर, चोपडा तालुका, येवला तालुका या भागांमध्ये अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज त्यांनी वर्तवलाय. शेतातून पाणी बाहेर निघेल इतक्या तीव्रतेचा हा पाऊस असेल असे त्यांनी खास करून नमूद केले आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, अहिल्यानगर या जिल्ह्यांच्या काही भागामध्ये अजूनपर्यंत चांगला पाऊस झालेला नव्हता. या ठिकाणी देखील या 2-3 दिवसामध्ये चांगला पाऊस हजेरी लावेल असे त्यांनी म्हटले.
मराठवाड्याच्या दृष्टिकोनातून बघितले तर लातूर, धाराशिव, बीड, परभणी, पुणे, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये देखील 27 ते 28 या 2 दिवसांमध्ये जोरदार पाऊस पडणार. मात्र 29 तारखेनंतर या ठिकाणी सूर्यदर्शन होणार असल्याची शक्यता त्यांनी वर्तवली. तसेच पूर्व विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागांमध्ये देखील 27 ते 29 जुलै आणि 1 आणि 2 ऑगस्ट या कालावधीत जोरदार पाऊस पडणार असल्याचा महत्त्वपूर्ण अंदाज वर्तवला आहे. विदर्भामध्ये मात्र 2 ऑगस्ट पर्यंत पावसाचा मुक्काम असेल असे त्यांनी नमूद केले. पूर्व विदर्भामध्ये 28 आणि 29 तारखेनंतर थोडाफार प्रमाणात सूर्यदर्शन होईल, परंतु विदर्भामध्ये पाऊस हा सुरूच राहणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. साधारणपणे जर आपण बघितले तर पूर्व तसेच पश्चिम विदर्भ, उत्तर आणि दक्षिण महाराष्ट्र आणि खानदेश अशा सर्वच भागांमध्ये कुठे रिमझिम तर कुठे जोरदार पाऊस पडेल असे यावरून आपल्याला दिसून येते. परंतु शेवटी त्यांनी म्हटले की कोकणामध्ये मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस हा सुरूच असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.